पिल्लू.
हे पहा, आमच्या सखूला बाबांनी आणला हार.
हर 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 बाबू, दुधू घाल. दुधूला हर, दुधूला हर, दुधूला हर. तू इकडे ये तुझ्या घरात.
मला नाही पाहिजे.
तर बाबांना आणला पिलूसाठी किनगावून खोबळ्याचा हार. तर तेव्हा ती बसले. तुम्ही काय करायला वाचलं?
हार घाला.
त्या लेकराला घाला की.
नाही घातलंय, घातली आता.
हा. सकू.
दुधूला ये म्हणा.
काय आणलेत ग बाबानं?
दुधूला.
प्रत्येकाला एक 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 आणला.
ठेव ग.
नक्षत्र का नक्षत्र?
नको.
ये नको.
कोंड्याच्या गळ्यात.
हे कोंड्याच्या गळ्यात.
हा.
बर बर.
कोंड्याच्या गळ्यात. कसे बी इथंच घाल.
बाय, दोन दोन का?
हा.
झोपीतून उठले का?
हा.
सकू, झोपीतून उठलीस तू? होय. काय आणलंय बाबांना?
बाबा, हार हार खायचं नाही का? हा.
हं. सकूला बाबानं हार घातली दोन दोन टीव्ही.
बाबा.
बाबा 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 बाबा, सू करल तुमच्या धोत्रावर त्यांना.
नाही, टावी राहील, टावी राहील.
सकू, काय आणले का बाबानं?
हार आणलाय, हार.
काय आणले?
हार हार. हे खा की मग अंगूर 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 खा की.
अंगूर जरा लाव सकूला.
हा.
आण ग आणखीन अंगूर आण.
धर, गोड आहे ते. गोड आहे.
या अंगूर खायला.
हे कोंड्याला. बाबा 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 बाबा, अंगूर ठेव का हार जरा चिमो हार.
बघा.
द्राक्षे.
बघा नातीचा लाड.
बघा.
हार.
द्राक्षे.
बदाम शेक बी आणले.
हा.
बाबा बाबा बाबा.
द्राक्ष आणले कोंड्यासाठी.
हार घातलाय.
हार घातलाय.
बघच खाऊ लागली. सकू, काय खाऊ लागलीस?
द्राक्षे.
काय आणले?
नकुला ये म्हणा की बाहेर दुधूला.
दुधू रुसल्या दुधू.
दीदीला ये म्हणा की.
दुधी रुसले.
होय.
मम्मीला राग राग केली तिला.
नाही रट्टा दिलाय.
घ्या.
खाऊ द्या, खाऊ द्या त्याला खाऊ द्या.
खा मग.
मोठी यायला बी आणावं की हो सोबत.
नगा म्हणली तिनं, मी मग चल म्हणलं तिला.
हा.
आजची आज रात्र राहू दे, सकाळी येऊ म्हणलं.
हो.
नाही म्हणलं री, मला मात्र धुवायचे, मात्र फटकायचे म्हणलं री.
बर बर.
नाही म्हणलं री. तिला एक दिला हार.
कुणाला?
मोठ्या आईला.
मोठी आईला होय. हा.
पुन्हा गुढीला एक तुला आहे, गुढीला एक गुढीपाडवा.
बघा आपल्या आजोबाच्या मांडीवर कसं बसून शांत खाते समाधानानं मस्त.
गुढीपाडव्याला एक हार.
आपले आपले माणसं कसे ओळखू येतात बघा.
त्यानं रडणंच बंद केलं.
हा, 8 दिवस झाले का आता भेटून?
हा.
तुमच्या दोघाची गाठभेट पडून?
8 दिवसाच्या वर झालं.
बघा, तरी बी समाधानानं बसलोय.
टकलो मला छान दिसायला बा.
हा, पुन्हा पुन्हा करून आणला व्यवस्थित.
हा. त्याच्यानंच चांगलं खावा खावा रक्त.
काय खायली सकू तू? अंगूर खायली? अंगूर खायलीस? अंगूर खायलीस तू? बाबानं आणलेलं. हार कुठं आहे हार?
हार कुठं आहे बाबा?
हार कुठं आहे हार?
हो, खारी खारी.
हा, तीन तीन झाले बाबा आता हाराला बी.
हा.
ये उतर खाली आता.
जावा.
उतरा उतरा. हा, ये चलत ये.
जावा, चलत जा म्हण, चलत जा.
पाय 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 पाय.
जा चलत.
अब्बा बाबा बाबा, पाय पाय. त्याला वज झेपालय का त्या हाराचं?
हा, झालं इथं हो का?
या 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 या
जा मग, जा जा मग.
ड्रेस खाली कर.
या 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 या.
बाबा ड्रेस खाली कर.
दाबा दाबा दाबा. हा, जा मग, जा तिकडे जा.
आ. या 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 या.
जा इकडे तसं.
पाय पाय.
हा बाबू बाबू,
सकू चालली. पाय पाय पाय. आलं बबले, आलं बबले, आलं बबले, आलं बबले. हा.
चांगलं पळाले की.
आलं बबले.
लय फास्ट चालतंय.
हा, सकू आली का रे? सकू आली का सकू? जा तिकडे बाबाकडे जा.
10 मिनिट राहिले बाकी.
अरे बाबा चालेल त्यो सकू.
तू कने आणि नक्ष काय ते गोट्या आईला आणि पप्पाला तीळ मात्र त्रास द्यायचा नाही, सळवायचं नाही, नियमानं अभ्यास करायचा, नियमानं शाळेत जायचं, जे सांगेल ते काम ऐकायचं. आणि आजपासून घरामध्ये गोळी मेडिकलची कोणतीच आणायची नाही, फक्त पॅरासिटमॉल गोळी आणायची. डोकं ताप सर्दी दुखायला तेवढं ती खाल्ली, ती खाल्ली की सगळं कमी होतंय. खायचं नाही आई बापाला आणि सांगल ती ऐकायचं. ह्याच्या पुढे आता मी पुन्हा येऊन विनंती ही करणार नाही. आता ही लास्टची विनंती आहे. आलं लक्षात? आता वरचेवर वरचेवर कळू आलंय. आता आम्हाला सांगायला देखील लाज वाटते. आता ह्याच्या पुढे मी सांगणार नाही. हे शेवटचा पर्याय आहे. सांगितल्याला तेवढं ऐकत राहायचं. अभ्यास करा म्हणलं अभ्यास करायचा. टीव्हीचा आणि मोबाईलचा हे मार्ग कमी करायचा.
झाडून काढ बाळा म्हणलं तर कमरपासूनच वाकायचं बाळा.
नाही नाही, आता मार्ग ही दर्शन लास्टचं माझं आहे.
स्क्रीनशॉटच झाला.
हा,
5च मिनिट राहिला, गोळी भेटणार.
चला चला पिलो, सळू नको बघ, सळू नका, लेकराला त्रास देऊ नका. बरं, चला.
बाबा चालले सुकू.
बाबा इथंच 5 मिनिट खाली उतरायच तर लागतंय हो.
बाबा चालले.
चला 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 चला, घे बघ, ठेव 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 ते. चल.